नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज आपण व्हिडिओ बनवतो. तर आता थोडं पाऊस कमी झालो, 2 दिवस सतत पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे ना आता व्हाय्ये पुरे साफ झाले आहेत. म्हणजे जो गाळ होता ना तो हवान गेलो आणि व्हाय्ये बऱ्यापैकी आता साफ झाले आहेत. तर आता मी तुमका दाखवणार असे व्हाय्येतलं पाणी खदोईला आणि वाहतो. तर आता पाऊस जोरात जाता, मी तुमका दाखवते सगळा काय व्हाय्ये वगैरे कसे वाहतात आणि कोवा टायमावर आमच्या डोंगरावर नेऊन दाखवते चरा वगैरे कसं होईल आणि झरे वगैरे कसे वाहतात ते. तर बघूया आपण सगळा काय या व्हिडिओमध्ये. चला तर मग थेट आधी पहिले जाऊन बघूया व्हाय्य कसे वाहतात. तर मंडळी मी आता येईल आमच्या व्हाय्याकडे आणि व्हाय्याकडे आता ढोरा वगैरे अशी बांधलेली आहेत बघा चरावाकडे. आणि समोर तुम्ही बघू शकता स्पाय वाट. तर थोडा वेळ मी जरा थांबतेलो आहे कारण पाऊस पण येतात, आम्ही थांबणार आहे थोडं, पण तुमका मी जास्तीत जास्त जागा दाखवते कारण लेन्सवर पाणी गेलं तर क्लिअर होत नाही. तर आता पाऊस जरा मोठा दिला. तर इकडे समोर बघू शकता ही वावता व्हाई आणि इकडे गुरा वगैरे बांधलेले आहेत बघा. ही तुमका आता खदीव पाणी दिसता कारण वरती जा पाणी येता ना डोंगरातून ते माती वगैरे सगळं ह्या झाली व्हावली आहे, त्याच्यामुळे ह्या तुमका पाणी खदीव दिसता. तर गणपतीत जर बघितलं तर ह्यात पाणी आपल्या निव्वळ बघ घातला कारण तेव्हा थोडंसं पाऊस कमी होतलो. तर आता ही बघू शकता शिकडनं व्हाई व्हावता. तर तुमका मी इकडनं दाखवतो एकदा. ही बघू शकता इकडनं केवढी व्हाई व्हावता बघा आणि पूर्ण आता गाव वगैरे सगळं हवान गेलो हो बघा. तर ही व्हाई ना डोंगरातून अशी वाहत येता. इकडे आजूबाजू तुम्ही बघू शकता ही गवताची उडी आणि इकडे गुरा वगैरे बांधलेली आहेत बघा. समोर माझ्या बघू शकता ही रेडका वगैरे आणि ही असा शेणाची गायरी जिथे शेण टाकतात सगळा, ही असा ही गायरी. तर तुमच्याकडे एका शब्द काय तो नक्कीच नका कॉमेंटमध्ये सांगा. कोंबडी बघा पाहता. तर इकडनं मी या साईडने दाखवते. तर या साईडनं मंडळी बघू शकतास की इकडे असं गुरा वगैरे बांधलेली असतात इकडे. तर इकडे ह्याका म्हणतात गोटो. आणि समोर बघू शकतोस रेडकांच्या पाठी वगैरे गवत वगैरे त्या गवत यांका घातला आता. आणि इकडे बाजूकच असा ही पूर्ण सगळी व्हाळी. तर इकडे प्लास्टिकचे पिशवी वगैरे टाकलेले आहेत आणि इकडनं रस्तो वगैरे केलेलो होतो. तर पहिला इकडे काय नव्हतं, पहिलं इकडे सगळी ह्या होती <coughs> जमीनच होती, व्हाळी त्या साईडला होती. तर आता आपण इकडनं एकदा बघूया गावता काय. तर इकडनं तुमका हिव बघू गावतलो. तर इकडनं आता खास पाडलेलो हा कारण व्हायचा पाणी जाऊ काय म्हणाल. तर बघू शकतास. आणि ही असा इकडे चिवारणीची बॅट. आणि पहिली व्हाई होती ना ती मोठी होती, म्हणजे जेवढी तुम्ही आता बघितलं तर ह्या बघू शकता ह्या पाटासारख्या आता पाणी येतं, पण व्हाई खरी हा एवढी होती मोठी.
तर आता मी तुमका एकदा त्या आमच्या ब्रिजवरनं दाखवतो, म्हणजे छोटंसं एक साखर बांधतात तसं तो बांधलेलो हा, तर त्याच्यावरनं तुमका मी व्हायचो एक नजारो दाखवतोय. <coughs> तर व्हिडिओ थोडं मोठं होतलो पण नक्की बघा. तर ही बघा आता इकडून तुमका दाखवते भाई कशी दिसतात ते. तर जरा बेनलेली वगैरे नाही, तर पूर्वी लोक बेनायचे वगैरे. आणि इकडे साफसफाई आपल्या बघू गावायची. तर ही वाई बघू शकता अशी बघा, खदूळ पाणी आहे कारण पाऊस भरपूर लागता त्याच्यामुळे. आणि हे इकडे वाहत जाता हे बघा. तर आता मी तुमका घेऊन जातोय आमच्या कुवा टेमावर. तर ह्यो अशी ना वाट हा आणि या गर्द झाडीतून असं जावचं लागतं डोंगरात. तर तुमका सगळं काय बघू गावताला पुढे. तर पायवाट हा, पायवाटेकडनं मी जातोय आता वरती. तर आता थोडं पाऊस कमी झाला त्याच्यामुळे बाहेर पडलोय <coughs> फिराक, कारण पाऊस गेल्यावर जरा फिराक मजा वाटतं. जरा पाऊस जास्त असलो तर जरा कंटाळा येतो, कारण पाणी वगैरे सगळीकडे असतं. तर ही बघू शकतास जंगलातली पायवाट. तर इकडे ना रतांब्याची झाडं वगैरे आपल्या बघूक गावतात जास्तीत जास्त डोंगरात जाताना. आणि आजूबाजू <coughs> औषधी झाडं सुद्धा असत. तर ही आता बघू शकतास ही सगळी झाडं असत ना, रतांबे वगैरे बघू शकतास समोर माझ्या. तर आता पोचतोय मी आमच्या कुवा टायमावर. तर म्हणजे मी बोललेलो आहे की मागे तुमका एप्रिलच्या एंडिंगला जो व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे की तुमका मी पावसाळ्यातलं या दृश्य दाखवणार आहे त्या जागेवरचा. तर आता मी त्याच जागेकडे जाते आणि तुमका मी दाखवतोय कसं काय वातावरण झालं आता बघूया. तर आता इकडे झाडं वगैरे तोडलेली आहे, त्याच्यामुळे इकडून आपल्या जाव गावाचं नाही. तर आता मी इकडून जातोय. तर छोटी मोठी <coughs> मंदिरं वगैरे असं समोर बघू शकतास आणि खूप सुंदर वाटतात बघा कौलारू अशी. आणि इकडे सगळं रान वगैरे इला बघा भरपूर. तर याच्यात सरपटणारे प्राणीसुद्धा आपल्या बघूक गावतात. तर आता आमच्या ह्या मी आता कुवा टायमावर पोचलोय. तर मंदिर वगैरे बांधलेलं तुमका मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे सगळा. तर पुन्हा एकदा मी त्या पायवाटेकडनं जातोय. तर ही बघू शकतास. आणि समोर बघा मोर हा. मित्रांनो मोर दिसलो माका, बघूया गावता काय. तर मंडळी माका इथे आता मोर दिसलो समोरच माझ्या, पण तो आता उतरतलो खाली किंवा पुढे तरी माझ्या गेलो हा. तर मी आता आमच्या कुवा टायमावर पोहोचलोय आणि इथेच माका आता मोर दिसलो हा. तर माझं लक्ष नसलो तरी कॅमेऱ्यात कॅप्चर नक्की झालो हा थोडंफार, पण बघूया आपल्या खाली गावतलो.
तर बघतोय मी गावता काय तो. हो बघा, हो बघू शकतास पावता समोर मोर थांबलो हा, तो समोर बघू शकतास. आता तो खाली उतरलो बघा, पुढे जाता डोंगरात जाता तो. हो बघा, जास्तीत जास्त झूम मारलोय पण तुमका दिसू शकणार नाही, पण तो पळता. हो बघा, त्याची धाव एवढी फास्ट नाही हा, पण बघतोय कॅप्चर करू गावता का. आणि त्यात पाऊस लागता त्याच्यामुळे तो गावाचो ना. तर बघूया, इथे धावत जातोय, गावलो तर नक्की दाखवते तुमका. माका वाटतं लांडोरा. हो बघा या साईडला गेलो. हो बघा आतमध्ये पळालो. तर मंडळी या साईडला तो आता गेलो, कारण मी धावत इलोय त्याच्यामुळे तो आतमध्ये गेलो आता. तर आता आपल्या नाही दिसतो, जेवढं भेटलो तेवढं मी तुमका दाखवलंय. तर आता मी खाली येतो, खाली जातोय. पाऊस तर हळूहळू लागता जरा जरा, तर जरा जरा पाऊस लागता. आता बघूया आपण जाऊया खाली आणि खाली झरे वगैरे बघूया कसे काय धावतात ते. तर बघतोय इकडून या साईडने तो आता बाहेर पडू शकता पुन्हा, पण आता शक्यता कमी वाटतं. तर मंडळी आता बघू शकता हे तुम्ही आडे, तर खाली बघा, जर तुमका मागे बोललेलो मी की ह्या सगळा हिरव्यागार होणार आणि बघा तसाच हिरव्यागार झाला सगळा. हा बघू शकता वातावरण. तर खाली नेऊन दाखवते एकदा पाणी कितके खाली उतरता आता. तर छोटे मोठे झरे सरे पाण्याचे वाहतात. आणि हो असा आकांडो आता मी वंडावून नेलोय. हो बघा ह्याका कोणतं आकांडो बघा, सुंदर असं वातावरण झालं. तर मी आज गेलेलो आहे सकाळी मोर बघवटे आणि आज माका दिसलो छोटो मोठो का होईना दिसलो पूर्ण स्पष्ट, पण तो थांबायचो ना एवढी गॅरंटी होतीच. मी जर आवाज न करता तर माका तो गावता, पण सांगून आपल्याला कधी माहीत नसतं की बाबा काय दिसत. तर समोर आता इकडे म्हशी वगैरे चरक बांधलेले आहेत बघा. आणि हो चारावा बघू शकतास, तर हो चाराव ना गुरांसाठी मस्तपैकी चरा घे असे खूट बांधलेले आहेत बघा, इथे बांधतो गुरांका.
आणि समोर बघू शकता आता पाऊस थोडं कमी झालो, ते वाफा वगैरे तुम्ही बघू शकता डोंगरात. आणि जो मोर दिसलो मागा ना तो या साईडला दिसलो इकडे. तर ह्याच तुमका वातावरण दाखवण्यासाठी मी आता खाली उतरलेलो आहे. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त सगळं काय दाखवण्याचा प्रयत्न केला आहे थोडक्यात. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच सांगा कमेंटमध्ये आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. तर गावचं वातावरण तुमका असंच मी दाखवत राहणार आहे. जसं जसं आपल्याला वेळ भेटत, जसं जसं पाऊस कमी असतात तेव्हा आपल्याला नक्कीच हे वातावरण सगळं दाखवणार आहे. तर मंडळी हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळासोबत व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर भेटूया असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.